नमस्कार, technical sunny sunil Khude YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव सनी खुडे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे व्हॉट्सॲपमध्ये HD photo कसे पाठवावे. आता व्हॉट्सअपचा आपण यूज करतो, आपण बघतो की आपण व्हॉट्सअपला आपण फोटो पाठवतो, तर त्याची क्वालिटी आहे ती तुम्हाला सांगतो लो होती. आपल्याला हाय असाच आपल्या जो मोबाईलचा जो कॅमेरा आहे 13 मेगापिक्सल असो किंवा 50, 48, जो जो काय असो, 100 असो, तर त्याच क्वालिटीचा इमेज आपण जरा त्यापेक्षासुद्धा कमी पण चांगला क्वालिटी दिसेल असं तर आपल्याला पाठवायचं. तर आपण कसं पाठवायचं, तर आज मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही ते पहा, फॉलो करा आणि तसे फोटो व्हिडिओ तुम्ही HD क्वालिटीमध्ये पाठवू शकता. सध्या आपण फोटोचं बघूया, नंतरला व्हिडिओचं पाहूया. तर मित्रांनो, मी आता आलो आहे व्हॉट्सॲपमध्ये. तर आपल्याला ज्याला पाठवत त्याला एक त्याचा एक तुम्हाला सांगतो फोल्डर ओपन करायचं आहे. फोल्डर ओपन केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, क्लिक करायचं आहे, गॅलरीला क्लिक करायचं आहे आणि आपला जो फोटो कशात आहे तो आपण चेक करायचा आहे. तर माझ्याकडे ते एक फोटो आहे, तुम्ही बघू शकता. तर हा फोटो आहे, वरती तर तुम्ही बघू शकता इथे HD लिहिले आहे वरती. त्या HDला क्लिक करायचं आहे. इथे दिले स्टँडर्ड क्वालिटी, फोटो क्वालिटी दिली बघा. HD photos are clear, standard photos use less storage space and are faster to send. इथं स्टँडर्ड क्वालिटी दिली, जे नॉर्मल आहे ती 736 मल्टिप्लाय 6000. आणि इथं खाली तुम्ही बघू शकता की HD quality दिली 1840 मल्टिप्लाय 4000. तर आपल्याला इथं HD क्वालिटीला क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता photo set to HD quality. आणि त्यानंतर आपल्याला इथं सेंडचे तुम्ही बघू शकता बटन दिलेलं आहे. तर हे फोटो हे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गेलेलं आहे आणि इथं दिले पण HD म्हणून. तर दुसऱ्या मोबाईलमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दिसेल की HD क्वालिटीमध्ये फोटो आलेला आहे. तर I hope friend हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका अशाच व्हिडिओसाठी, अशाच हेल्पफुल व्हिडिओसाठी. तर मित्रांनो, आज आपण इथे थांबूयात, भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.